ऐरवी मुलांचा वाढदिवस मोठ्या धामधूममध्ये साजरा केला जातो. कोल्हापुरात मात्र एका तरुणानं आपल्या लहानग्या मुलीचा वाढदिवस अनोख्या पद्धतीनं साजरा केलाय आणि शिवप्रेम जपलंय. आज छत्रपती शिवाजी महाराजांची 395वी जयंती आहे. या पार्श्वभूमीवर कोल्हापुरातील शिवप्रेमी सुजित प्रभावळे यांनी आज बुधवार 19 फेब्रुवारी दुपारी 1 वाजता आपल्या कन्येच्या पहिल्या वाढदिवसानिमित्त अनाथ आश्रमातील तब्बल 110 मुलांना छत्रपती संभाजीराजे यांच्या जीवनावरील आधारित छावा चित्रपट आयनॉक्स थिएटर इथं दाखवला आहे. त्याच्या या वेगळ्या उपक्रमाबद्दल सध्या कोल्हापुरात विशेष चर्चा सुरू आहे.
तिच्या पहिल्यांदा मनापासून खूप खूप शुभेच्छा. आज आमच्या मुलगीचा पहिला वाढदिवस. ज्यावेळेला शिवजयंतीला ती झाली, त्यानंतर एक जबाबदारी होती मनात की शिवजयंतीला मुलगी झाली, मग त्यानंतर तिचा वाढदिवस करताना काहीतरी आपल्याला सामाजिक भान पाहिजे. ते करत असताना डोक्यात आलं की 14 फेब्रुवारीला छावा पिक्चर रिलीज झाला आणि योगायोगानं शिवजयंतीला वाढदिवस. मग असा विचार केला की बालकल्याण संकुलमधली जी मुलं आहेत त्यांच्यासाठी आपण हा शो स्पेशल आयोजित करूया त्या मुलांच्यासाठी. त्या अनुषंगानं आम्ही त्या विद्यार्थ्यांसाठी हा शो आज आयोजित केलेला आहे. ॲक्च्युली आम्ही शिवनेरी किल्ल्यावर जाणार होतो, परंतु परत विचार केला की बाळ छोटंसं आहे, आपण जायला नको. मग कोल्हापुरातच त्या एक वेगळ्या अनोख्या पद्धतीने साजरा करण्यासाठी आपण हे शोचं आयोजन केलेलं आहे. ठीक आहे.